सकाळी मावशीने सात वाजेलाच उठवलं, कारण मला रात्री पित्त आलं होतं, तर मी गोळी घेऊन झोपले होते. तर मावशीला सांगितलं होतं की मा मला सकाळी लवकर उठव, मी गोळी घेतली आहे, मला काही जाग येणार नाही. आणि तसंच झालं, मग मावशीने लवकर उठवलं, मग जेवण वगैरे बनवलं, आम्ही चहा वगैरे घेतला. हे माझे सासरे आहेत, तर अगरबत्ती वगैरे लावली, त्यांचं दर्शन घेतलं. आणि मी सासू सासऱ्यांना आई बाबाच म्हणते, तर आईंचंही दर्शन घेतलं. आणि पिहूचं चाललं होतं की मला पण अगर तसं फिरवू दे, तर तिनेही दर्शन घेतलं. आणि तिचं हात पुरत नव्हतं, तिला हात लावायचं होतं, तर तिचे पप्पा म्हणे थांब मी उचलून घेतो तुला, मग त्यांनी उचलून घेतलं आणि दर्शन घेतलं तिने पण. मग आईने तिचा लाड केला आणि पाया वगैरे पडले सगळ्यांच्या आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या जर्नीला म्हणजेच मुंबईसाठी. आणि मी मुंबईला जाताना जास्त सामान वगैरे घेऊन जात नाही, कारण तिकडनंच आमचं खूप जास्त सामान येतं भरून बॅगी, तर इकडनं थोडंच घेऊन जाते, फक्त वापरायचे कपडे घेतले होते आमच्या तिघांचेही. आणि मम्मीकडं असतातच, कारण आम्ही तिकडे गेल्यावर भाऊचेच कपडे घालतो.
रडू नका तुम्ही तुम्ही
आणि रानू आधीच येऊन थांबली होती स्टेशनवर. हे तिचे मिस्टर आहेत, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच आहे जसं.
पिलू इकडे बघ. या पिलूची शर्टिंगच काय सुटय.
तर हे दोघंही येऊन थांबले होते, आम्हालाच थोडं लेट झालं निघायला, पण त्यामध्ये गाडी अजून अर्धा पाऊण तास लेट झाली होती जनशताब्दी. आम्ही जनशताब्दीनेच दरवेळा जात असतो. आधी जनशताब्दी ट्रेन जालन्यापासूनच होती, तेव्हा एकदम व्यवस्थित होती, पण आता हिंगोलीपासनं केली, त्यामुळे आता गर्दी खूप जास्त वाढली त्यामध्ये.
इतके दिवस चालली सोडून, अरे रे रे.
तर आठ पंधरा दिवस आधीच तिकीट काढून ठेवावं लागतं, तेव्हा व्यवस्थित सीट पण भेटतात आणि रिझर्वेशन कन्फर्मसुद्धा होतं. आणि पिहूच्या पप्पाचा मूड खूप खराब झाला होता, कारण खूप दिवसानंतर आम्ही त्यांना एकटं सोडून चाललो होतो, नाहीतर दरवेळा आम्ही सगळे सोबतच जात असतो. तर ते बोलले होते की आता लेकरांची खूप जास्त सवय झाली आहे मला, तर मला करमणार नाही अजिबात. तर ते घडी घडी दोघांचाही खूप लाड करत होते, दोघांनाही जवळ घेत होते. आणि मलाही खरंच खूप दिवसानंतर आम्ही सोडून चाललो होतो, तर मलाही थोडंसं मन भरूनच आलं होतं. नंतर आमचा प्रवास सुरू झाला आणि सीट खूपच छोटी छोटी भेटली होती आम्हाला, तर थोडं अनकम्फर्टेबलच होतो आम्ही. मग नंतर नक्षी खूप रडायला लागलं थोड्या वेळाने, तर त्याला झोका बांधला आम्ही. आणि दरवेळेला कोणीतरी मोठा माणूस आमच्यासोबत असतो. पहिल्यांदाच आम्ही फक्त दोघी बहिणी निघालो आहेत, कारण आमच्या दोघांच्या हसबँडला इकडे काम होते, तर त्यामुळे आम्हीच निघालो.
कर वापिस.
आणि वातावरण इतकं छान झालं होतं बाहेरचं. आणि मला हे गाडीमधलं ताकचं पॅकेट अजिबातही आवडलेलं नाही आहे. आम्ही घरी अमूलचं ताक पितो, ते इतकं छान असतं, पॅकेटवालंच असतं ते पण, पण अमूल बटर ताक खूप जास्त टेस्टी असतं. तर आम्ही रोज रात्री झोपायला आणि प्रेग्नन्सीमध्ये तर मी खूप जास्त पिलं आहे ते, तर हे वेगळंच एकदम चव होती. तर तुम्ही बघा, कोणी प्रवास करत असेल तर ट्रेनमधलं ताक अजिबात घेऊ नका. बाहेरचं वातावरण तर इतकं छान होतं, पाऊस वगैरे आम्हाला कुठेहीच लागला नाही आहे. आणि इतके छान धबधबे ते पडत होते डोंगरावरून पाणी वगैरे, घाटही खूप छान हिरवागार झालेला होता. आणि अशा वातावरणामध्ये आपल्या मिस्टरांसोबत बाहेर टूरवर जाण्याची मज्जाच वेगळी. पण आमचे लेकरं लहान आहेत, आमचं काही पॉसिबल नाही जाणं. तर मी रानूला म्हणत होते की तुम्ही नक्कीच प्लॅन करा, कुठेतरी बाहेर जा, कारण त्यांचं आत्ताच लग्न झालेलं आहे, चारच महिने झाले. तर म्हटलं जा आउट ऑफ कुठेतरी बाहेर मस्त फिरून या, वातावरणही खूप छान झालेलं आहे.
आणि कसारा इगतपुरीचा घाट इतका मोठा आहे, तिथे गुफा पण इतके सहा ते सात गुफा लागतात. आणि घाट इतका भारी झाला होता, पूर्ण हिरवंगार, इतके धबधबे दिसत होते मस्त. पाऊस नसतानाही खूप छान धबधबे पडत होते. आणि माझी ड्रीम आहे की मला धबधब्यामध्ये भिजायचे. मी आत्तापर्यंत एकदाही पाण्यामध्ये गेलेली नाही आहे. तर बघू, लेकरं मोठे झाल्यावर कधीतरी होईल ही ड्रीम पण पूर्ण. आणि तुमचा असा सपोर्ट असू द्या, म्हणजे मी तुम्हाला जर असे माझे फिरायचे ब्लॉग आवडत असतील तर मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल असे ब्लॉग्स. पण तुम्ही सपोर्ट करा, कारण आपलं चॅनल अजून खूप ग्रो करायचं आहे. ही तर आपली फक्त सुरुवातच आहे. माझं परिवार, मला इन्स्टा परिवार, यूट्यूब परिवार खूप मोठा बनवायचा आहे. तर तुम्ही असंच सपोर्ट करत राहा, म्हणजे मी अजून खूप छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि आम्ही जसं गाडीमध्ये बसलोय तसं पिहूचं फक्त एकच प्रश्न आहे, प्रत्येक स्टेशनला थांबली कुठेही गाडी की तिचं फक्त एकच प्रश्न, आता किती स्टेशन राहिले, आता किती वेळ राहिला पोहोचायला. तिला खूप आतुरता होती, कारण आम्ही खूपच महिन्यानंतर नक्ष झाल्यानंतर पहिली का दुसरीच वेळ होती आमची जाण्याची, तर ती जास्तच खतून गेली होती आईबाबाला भेटण्यासाठी तिच्या. ती मा आणि बाबा म्हणते, मा माझ्या मम्मीला ती माच म्हणते, आई म्हणत नाही. आणि पप्पा स्टेशनवर आम्हाला घ्यायला आले होते, तर ते बोलले होते प्रायव्हेट गाडी करूनच जाऊ आपण डायरेक्ट. पण लगेच लोकल बाजूच्याच प्लॅटफॉर्मवर लागली होती, तर मी म्हटलं कशाला उगं लागली आहे तर पटकन बसून घेऊ. आणि खूपच महिने होऊन गेले होते, वर्ष होऊन गेलं होतं की मी लोकलने प्रवास नव्हता केला. तर लोकलने पटकन येऊन गेलो आम्ही आणि फायनली घरी पोहोचलो. घरी पोहोचताना थोडाफार पाऊस लागला, तर गल्लीमध्येच होतो तेव्हाच पाऊस लागला. आणि आम्ही मम्मीला घाबरवण्यासाठी एवढं हळूहळू आलो, तर मम्मीनेच आम्हाला सगळ्यांना डचकवून टाकलं. <laughs> खूप जास्त हसलो आम्ही इथे, कारण आम्हाला वाटलं होतं मम्मी काहीतरी कामामध्ये पलीकडच्या रूममध्ये आहे आणि दरवाजामागेच मम्मी उभं होती. सगळेजण हसलो आम्ही. तर नक्षी खूप हसलं, त्याला भा केलेलं खूपच जास्त आवडतं. आणि माहेरी आल्याची खुशी, आनंद एक वेगळाच असतो, काहीही म्हणा तुम्ही. खरंच एक असं एकदम शांत मन झालं होतं, असं एकदम रिलॅक्स, लगे काहीच टेन्शन नाही लेकरांचं वगैरे काहीच नाही. आता इकडे मस्त मी संध्याकाळी कितीही वाजेला बाहेर फिरू शकते. आणि भाऊ मला म्हटलेला आहे की आता तुला ह्यावेळेला मी फिरवेल खूप, कारण प्रेग्नन्सीमध्ये मला काही फिरणं वगैरे झालं नाही खूप दिवसांपासनं. आणि हे पण सारखी कामातच असतं, तर आमचं काही जास्त घराबाहेर पडणं होत नाही आणि शक्यतो मीच लेकरांमुळे घराबाहेर पडत नाही. तर भाऊ बोलला आता आपण याला मम्मीकडे सोडू आणि पिहूचं तर काही टेन्शन नाही, आता ती घरीच राहते व्यवस्थित. तर तो खूप फिरवणार आहे. बघू आता तुमच्या तुम्हाला पुढचे व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. आणि संध्याकाळी आम्ही भाजीपाला आणण्यासाठी मार्केटला आलो, मस्त पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि खूप छान छान मेनू बनवणार आहे मम्मी. तेही रेसिपी मी तुमच्यासोबत शॉर्टकटमध्ये थोडीफार शेअर करेल. आणि तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी पूर्ण रेसिपीचे व्हिडिओज पण तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि माहेरी आल्यावर आमचा पूर्ण कब्जा भाऊच्या कपाटावर असतो, त्याचेच टी शर्ट्स वगैरे घालत असतो आम्ही. म्हणून आमची काही जास्त बॅगीचं वजन येताना येत नाही, पण जाताना भरपूर बॅग्स जातात तिकडनं. मग तिकडची रगडा पाणीपुरी खाल्ली, मला खूप जास्त आवडते का आणि मुंबईची फेमस आहे रगडा पाणीपुरी.
आणि नक्ष पिल्लू काहीतरी वेगळं शिकला, ये ये म्हणायचं हाताने खूप छान करतोय. मला खूप जास्त आनंद झाला तो काहीतरी नवीनच शिकलाय म्हणून. आणि आजी आणि नातूचं लाड बघा किती चालू आहे. याला पोत खायला खूप जास्त आवडते गळ्यामध्ये, म्हणून मी शक्यतो ठेवतच नाही. पिहू पण तशीच करत होती, म्हणून तिच्या वेळीही मी जास्त काही पोत घालतच नव्हते गळ्यामध्ये. आणि हाही तसंच करतोय, पण बाहेर निघल्यावर वगैरे मी घालतच असते, कारण मम्मी ओरडते ही गळ्यात पोत घालत जा म्हणून. आणि नक्षला आम्ही पोटॅटो लाईट्स घेऊन दिले होते. आता मी वरचं त्याला सगळं थोडं थोडं देते आणि किती छान करतोय बघा ते, ये ये येच करतोय. मी खूप जास्त खुश झाली की आता नवीन नवीन काहीतरी शिकू लागला आहे तो. आणि संध्याकाळी थोडासा पाऊस झाला होता, पण आम्ही निघलो तेव्हा काही पाऊस वगैरे नव्हता चालू, म्हणजे आम्ही जेव्हा बाहेर निघालो तेव्हा. आणि रानू आणि मला एका छोट्या किराणा दुकानामध्ये आमची लहानपणीची शोले बर्फी कुणाला आठवते का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. शोले बर्फी दिसली ते बघून आम्ही दोघी इतकं खुश झालो. तर आम्ही पाच पाच रुपयाचे बर्फी घेतले, दोन पॅक केले वेगवेगळे. आणि पिहू आमच्यावर हसत होती की काय लहान लेकरासारखं खातात म्हणून. <laughs> आणि डायनिंग टेबलवरचा पसारा थोडंसं जास्तच झालेलं आहे, कारण मम्मी खूप काय काय आणू लागली, तर सगळं आम्ही तिथे जमा होऊ लागले. आणि नक्ष खूप मागत होता ती बर्फी खायला, पण मी काही त्याला दिली नाही. आणि टेबलवर जे बांगड्या ठेवलेल्या आहेत ते रानूने आणल्या आहे पिहूसाठी, काचेच्या बांगड्या आहेत त्या. तर तिचं जसं दिलं आहे तिला तेव्हापासून चाललं आहे मला घाल. तिला म्हटलं काहीतरी सणला घाल, आता कशाला घालते. आणि नक्षचे सॉक्स दिवसभर पायात होते, तर जस्ट मी काढून ते टेबलवर ठेवले होते. तर व्हिडिओमध्ये ते सॉक्सच जास्त दिसू लागले आहेत. आणि संध्याकाळी मस्त श्रीखंडपुरीचा बेत केला होता, मस्त पोटभर जेवलो आणि पिहूला हाताने भरवलं आज, कारण ती खूप थकली होती आज. आणि आज नक्षूची ड्युटी मम्मीकडे होती, मम्मी त्याला भरवत होती, तोही मस्त आवडीने खात होता. आणि हळूहळू मी त्याला सगळं चालू करते आता, थोडं थोडं सर्व देऊन बघते त्याला काय पचन होतं, कशाने त्रास होतो म्हणून. रात्री खूप जास्त मस्ती चालू होती त्यांची.
आजोबा आणि नातूचा मस्त डान्स चालू होता आणि पिहू झोपली होती.
मी पप्पाला बोलले की पप्पा तुम्ही आता सर्व व्हिडिओमध्ये असंच येणार का विदाऊट शर्ट? ते हसत होते की काय बेटा पप्पाचं सांगायचं की मी सुरुवातीपासून नाही घालत माझे पप्पा म्हणून, तशी सवय आहे त्यांना. माझे पप्पा मध्य प्रदेशचे, तर तिकडं सुरुवातीपासूनच म्हणजे ते शर्ट टी शर्ट वगैरे असं घरामध्ये काही घालत नव्हते, तर ते आधीपासूनच आदत लागली आणि माझ्या भावाला पण ती थोडीशी सवय लागली आहे. तर तरी त्याला ओरडत असतो आम्ही की तुला नको तशी सवय लागू देऊ. आणि खूप मजा केली. रात्री खूप लेट झालं होतं झोपायला आणि आज खूप दिवसानंतर नक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा मी इतक्या वेळपर्यंत झोपले आणि रानूसुद्धा खूपच जास्त निवांत झोपलेली होती. आणि भाऊ रात्री लेट आला होता म्हणून नक्षूसोबत त्याला खेळायला भेटलं नाही, तर सकाळीच उठला होता आणि मस्त खेळणं चालू होतं त्यांचं. नक्षूही रमला होता आणि नक्षूचा पिऊचा नाश्ता त्यांना भरवणं सगळं झालेलं होतं आणि मी मस्त निवांत उठले.